बातमी आहे नालासोपारा येथील लागलेल्या भीषण आगीची. नालासोपारामध्ये धानिव बागेमध्ये पार्किंगमध्ये असलेल्या वाहनांना भीषण आग लागलेली आहे. आगीचा फटका परिसरातील घरांनाही बसलेला आहे. टेम्पो, ट्रक जळून खाक झालेले आहेत. केमिकल असलेल्या वाहनाला आग लागल्याने ही दुर्घटना घडली. मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे लक्षात येते आहे. आगीत मोठे स्फोट झाले. या स्फोटामुळे घरांनाही फटका बसला आहे. नागरिकांनी तातडीने धाव घेतली असून मदतकार्य सुरू केले आहे. आगीचे कारण अद्यापही स्पष्ट झाले नाही. लागलेली आग व झालेले स्फोट यामुळे लोक सैरभैर प पळू लागले. लोक भयभीत झाले. या ठिकाणी जीवितहानी झाली नसल्याचे कळते आहे. मात्र मालमत्तेचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. Mahesh Dalvi, number one, Nirdhar news, Nalasopara.